राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम, शासकीय रुग्णालय चंद्रपूर आणि इंडियन डेंटल असोसिएशन चंद्रपूर यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक तंबाखू नकार दिन साजरा करण्यात आला. आकर्षणाचा मुखवटा उतरवूया, तंबाखू आणि निकोटीन उत्पादनांमागील उद्योगांच्या क्लुप्त्या उघड करूया, असा संदेश देण्यात आला आहे. नागरिकांमध्ये तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थांचे दुष्परिणाम तसेच सिगारेट आणि अन्य तंबाखूजन्य पदार्थ नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी याबाबत जनजागृती करण्यासाठी लोणकर व्यसनमुक्ती उपचार व पुनर्वसन केंद्र, आरवट, चंद्रपूर येथे मार्गदर्शन कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. युवकांनी तंबाखूजन्य पदार्थांपासून दूर राहावे असे आवाहनही करण्यात आले.
यावर्षीची थीम आहे आकर्षणाचा मुखवटा उतरूया, तंबाखू आणि निकोटीन उत्पादकांमधील उद्योगांच्या क्लुप्त्या उघड करूया. म्हणजेच तंबाखूमुळे आपल्या शरीरावर काय काय दुष्परिणाम होऊन राहिले आहे, त्याच्यामुळे किती जास्त प्रमाणात आपलं शरीर घातक आजाराला समोर जाऊन राहिलं आहे, याबद्दल जास्तीत जास्त लोकांना जागृत करायचा आज आम्ही निश्चय केलेला आहे. मी सर्व जनतेला आवाहन करू इच्छिते की कोणत्याही प्रकारे तंबाखू शरीरासाठी चांगला नाही आहे. त्याचे बरेचशा प्रमाणात दुष्परिणाम शरीरावर दिसून येतात. म्हणून आजच्या दिवशी आपण एक पाऊल पुढे घेऊया. आपण आपल्या स्वतःसोबतच आपल्यासोबत असलेल्या सगळ्या मित्रमंडळी, घरचे आणि परिवाराला या व्यसनापासून दूर ठेवायची प्रतिज्ञा घेऊया.